Hello guys, welcome back to our channel. आता आम्ही एका खूप भारी पॉइंटवर आलो आहे. तुम्हाला हे असं इथे खूप भारी व्ह्यू येतोय. इकडनं आम्हाला काय कोल्हापूर सत्तर किलोमीटर दाखवलं आहे. हे हळूहळू सगळे आपली जागा चेंज करतायत. व्ह्यू एकदम म्हणजे बघण्यासारखं आहे. बघूनच म्हणजे मन एकदम भरून येतं की एवढी मस्त जागा कधीतरी बघायला भेटते. शब्द कमी पडतात एवढी भारी जागा बघायला. हा
खालती उतर तू पहिले, खालती उतर.
मावशी,
तू पहिले खालती उतर भैयू, भैयू खालती उतर.
मावशी
खातो खालती उतर तू.
काय हाय काय काय हाय हाय असं काय ते. स्वरा,
हॅलो फ्रेंड्स, आता आम्ही चाललो कोल्हापूरला.
आता आम्ही कोल्हापूरला निघलोय. नेक्स्ट व्हिडिओसाठी कॉमेंट करा प्लीज.
काय करू
कोल्हापूरचा part two. First part Konkan होता, सेकंड पार्ट कोल्हापूर. आम्ही बघ घर न घरी न जाता डायरेक्ट कोकणवरून आता डायरेक्ट कोल्हापूरला चाललो आहे. Welcome back to our channel. आता ह्याच्यानंतर आम्ही पार्ट टू टाकणार आहे व्हिडिओचा, त्यासाठी कॉमेंट करा प्लीज. आता फर्स्ट पार्टमध्ये आम्ही आता गेलेलो कोकणात, सेकंड पार्टमध्ये आता आम्ही कोल्हापूरला जाणार आहे. त्यासाठी मग कॉमेंट करा की पार्ट टू पाठवा असं. थोड्या दिवसात तुम्हाला तो व्हिडिओ भेटेल. Bye. Welcome back to our channel. इथे आता आम्ही आप्पे घेतोय, ते पाणीपुरी खाल्ली. आत्ताच आमचं देवाचं दर्शन झालं देवीचं. आता आम्ही रूमवर निघलोय रिटर्न. हे अशा प्रकारे आता आम्ही पाणीपुरी चालू आहे, ते आमचे आप्पे बनतायत. मावशी, तर आता आपण इथे देवीचं दर्शन घेऊन निघलो आहे. आता संध्या रात्रीचे नऊ वाजलेत, पावणे नऊ.
आपण काय काय खाल्लं? फ्रंट
आता आम्ही आम्ही आप्पे खाल्ले, पाणीपुरी खाल्ली.
व्यवस्थित घे जरा, व्यवस्थित.
काय काय खाल्लं आपण? काय काय खाल्लं?
आपण आप्पे खाल्ले, पाणीपुरी खाल्ली, पिझ्झा खाल्ला, पावभाजी खाल्ली, डोसा खाल्ला, मिसळ पाव पण खाल्ला.
पिझ्झा खाल्ला, मिसळ पण खाल्ली आम्ही. काही वस्तू आम्ही विसरून जातो. रिटर्न रूमकडे.
त्याला घेता.
Bye guys.
काय?
अरे इथे इथे
चला.
इथे. हा एवढा Hello guys, welcome back to our new part two. आता आम्ही इथून निघलो आहे दर्शन करून. हे इथे असं आपलं मंदिर आहे. हे इकडनं मेन दर्शन, तिकडनं मुखदर्शन. आम्ही आता मुखदर्शन घेऊन आलोय ग कारण गर्दी खूप होती. तर अशा प्रकारे आपण केलंय आणि इथे आम्ही बाहेर आता रिटर्न घरी जाणार आहे असं मला वाटतंय.